नमस्कार मित्रांनो, जगामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात आणि त्या गोष्टींमुळं आपल्या देशावर काही परिणाम होतील का किंवा आपल्या देशातल्या जनतेवर काही परिणाम त्याचे होतील का, अशा शंका कुशंका जेव्हा माझ्या मनात येतात त्यावेळेस मी जनतेशी चर्चा करायचा प्रयत्न करत असतो. असाच एक मुद्दा आणि असाच एक विषय आत्ता मी तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी आत्ता आलेलो आहे. आणि ह्यामध्ये मुद्द्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात काय शंका कुशंका असतील किंवा तुमचं काही याच्यावर वक्तव्य असतील तर तुम्ही कमेंटद्वारे याच्यामध्ये कळवा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. मित्रांनो, आपण लहानपणी अशी एक म्हण ऐकली होती की नाक दाबलं की तोंड उघडतं, पण सध्या अशीच काहीशी परिस्थिती देशामध्ये उद्भवली, जगामध्ये उद्भवली का हा मला प्रश्न पडतो. कारण कसं आहे, जेव्हापासनं डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी बसलेले आहेत तेव्हापासनं ते काय करतायत, टॅरिफच्या माध्यमातून भारताचा नाक दाबतायत. आणि त्यामुळंच का काय आपल्या भारतीय सगळ्या टेलिकॉम कंपन्या आता अमेरिकेच्या इलॉन मस्कच्या त्या स्टारलिंक कंपनीसोबत टायअप करतात का काय, असा मला माझ्यासमोर आलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की भारत ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे, हे वर्षानुवर्षांपूर्वीपासनं हे सगळं खरं आहे. आणि त्यामुळं भारताच्या बाजारपेठेमध्ये आपला उद्योग व्यवसाय चालावा असं प्रत्येकच उद्योगपत्याचं स्वप्न असतं, याच्यात कुठंच दुमत नाही. पण अमेरिकन कंपन्यांवर आपल्या भारताकडनं एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्सेस लावले जातात, त्यामुळं अमेरिकन कंपन्यांना आपल्या भारतामध्ये बाजारपेठ अजूनपर्यंत बसवता आली नाही आणि त्याच्यासाठी अमेरिकेचे अहोरात्र प्रयत्न चालू आहेत. हे डोनाल्ड ट्रम्पचे जे काही वक्तव्य आले ह्याच्यातनं हे स्पष्ट झालं आहे. पण ज्या पद्धतीने आता टॅरिफच्या माध्यमातून डोनाल्ड ट्रम्पनी भारताचे नाक दाबल्यानंतर भारताचं तोंड उघडलं आहे, याच्या येणाऱ्या काळात काय परिणाम घडतील याचा आपण विचार न केलेलाच बरा. पण असो, पण याच्यातनं एक्झॅक्टली काय, तर आपल्या भारतीय ज्या टेलिकॉम कंपन्या आहेत, मग ती जिओ असेल, एअरटेल असेल किंवा VI असेल, या सगळ्या टेलिकॉम कंपन्या इलॉन मस्कच्या स्टारलिंक कंपनीसोबत टायअप करतायत. तर हा टायअप चांगला आहे का वाईट आहे? तर 100% हा आपल्या भारतासाठी प्रचंड चांगला टायअप आहे. कारण कसं आहे, इलॉन मस्कची जी काही स्टारलिंक कंपनी आहे ही डायरेक्ट सॅटेलाईटद्वारे आपल्याला मोबाईलवर रेंज देणार आहे, इंटरनेटच्या सुविधा देणार आहे. त्याच्यामुळं कसं आहे की डायरेक्ट सॅटेलाईट थ्रू आलं तर आपल्याला टॉवरची चिंता निघून जाईल, आपल्याला मोबाईलला रेंज येणार नाही असाही कुठला ड्रॉबॅक राहणार नाही. खेड्यापाड्यांपर्यंत अक्षरशः मोबाईलची रेंज जाईल, नेट येईल आणि त्याच्यामुळं देशामध्ये खरंच प्रगती करण्यामध्ये चांगला याचा उपयोग होईल, याच्यात कुठंच दुमत नाही, कुठंच दुमत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं, आज जिथं जिथं नेट पोचतोय, जिथं जिथं मोबाईल जातोय, तिथं तिथं लोकं आज त्या मोबाईलच्या आहारी चालली आहेत, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आज मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आपल्या शहरांमध्ये जगणाऱ्या माणसाचं मोबाईलशिवाय पानसुद्धा हलत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये भारताचं सगळं इंटरनेट कळत न कळत त्या स्टारलिंक कंपनीच्या घशात चाललं आहे का, ही वस्तुस्थिती आहे.
येणाऱ्या काळामध्ये म्हणजे कसं होतं की एक काळ वेगवेगळ्या प्रकारच्या हाणामाऱ्या करत युद्ध लढले जायचे, नंतर उद्योग वॉर चालू झाला, त्याच्यानंतर आता हे नेट वॉर येतं आहे का हा मला पडलेला प्रश्न आहे. याच्यावर तुम्ही तुमची मतव्यक्तता कमेंटद्वारे करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. कारण कसं आहे की आज सगळ्याच कंपन्यांना नेट किंवा रेंज, मोबाईलची रेंज ही स्टारलिंक कंपनी जी आहे इलॉन मस्कची ती प्रोव्हाइड करणार आहे. येणाऱ्या काळात चुकून माकून अमेरिकेचं काही जर आपण ऐकलं नाही आणि भारताचं संपूर्ण इंटरनेट हे सगळं इलॉन मस्कच्या कंपनीच्या बेसेसवरच डिपेंड जर झालं आणि चुकून माकून राग रगोटा करून जर आपल्या भारताचं महिना महिना 2 महिने सोडा, एक 10-15 दिवस जरी पूर्णपणे नेट आणि मोबाईलचं रेंज जर बंद झाली तर भारताचं काय होईल हा विचार न केलेलाच बरा. त्यामुळं माझे देशातल्या सगळ्या जनतेला किंवा जेवढे काही माझे फॉलोअर्स आहेत, माझी त्या लोकांना हात जोडून विनंती आहे, याच्यावर आपण सगळ्यांनी चर्चेला सुरुवात केली पाहिजे. त्यामुळं तुमचेही काही या गोष्टीबद्दल काही मतं व्यक्त असेल तर तुम्ही याच्यावर बोलावं असं माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. याच्या सगळ्यावर मी अभ्यास सुरू केला आहे आणि याच्यावर काम करत असताना सरकारचे ह्यांचे जे काही कंपन्यांसोबत टायअप चालू आहेत त्याच्यावर सरकारने बारकाव्याने लक्ष देण्याची गरज आहे. जर चुकून माकून मी जी शंका व्यक्त करतोय तसं जर घडलं तर अक्षरशः आपले खायचे प्यायचे वांदे होतील, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. त्यामुळं माझी देशातल्या जनतेला हात जोडून विनंती आहे, या गोष्टीवर आपण चर्चा करायला सुरुवात केली पाहिजे. नमस्कार.